दुसरे घ्या, दुसरे घ्या, हार घाला कोणतरी.
दुसरं घ्या आता, चला.
नाही नाही, हार नाही, टिकाव मारा फक्त.
टिकाव मारा, टिकाव मारा.
चला ओके, दुसरे घ्या, सरपंच घ्या.
काय करत नाही वर बघायचं.
बांधकाम करायला बांधकाम.
चला भाऊ घ्या.
चला, बाईट घ्यायची ना आता.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा आहे. बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय काय? कारण शासकीय जागेमध्ये एका मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आले. आपण आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चौकामध्ये. हा नगर रोड आहे. मोठ्या प्रमाणावर हा नगर रोड सुद्धा या रोडवर शासकीय कार्यालय आहे. मात्र याच कार्यालयाच्या दारामध्ये अनेक अतिक्रमणधारक गेल्या अनेक दिवसापासून ठाण मांडून आहेत. अशातच एका बीड कर जे काय आहेत त्यांनी या ठिकाणी आपणही अतिक्रमण करावं म्हणून जिल्हा शासकीय या ठिकाणी जे कार्यालय आहे, आरोग्य विभागाचं प्रशिक्षण केंद्र आहे. याच प्रशिक्षण केंद्राच्या दारामध्ये स्वतःचं अस्तित्व मांडण्यासाठी, स्वतःचं अतिक्रमण करण्यासाठी घराचं बांधकाम, त्या बांधकामाचं भूमिपूजन या ठिकाणी पाहायला मिळतंय. बीडमधील अनेक वेळा त्यांनी अतिक्रमण काढा अशी भूमिका घेतली, मात्र शासन प्रशासनाने कुठलीच भूमिका घेतली नाही. त्यामुळं आता कुणाचंही अतिक्रमण काढू नका आणि आता आम्ही या ठिकाणी अतिक्रमण करणार आहोत, आमचे घर बांधणार आहोत, आता आम्हाला सुद्धा कोणी उठवायची नाही, अशी भूमिका या ठिकाणी या आंदोलकांनी घेतली आहे. नेमकं आता प्रशासनाला काय भूमिका घेत आहे, प्रशासन नेमकं पुढे गेलं काय करतंय हेच पाहावं लागणार आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली गेली तर पाठीमागं शासकीय कार्यालय आहे, त्या शासकीय कार्यालयाच्या दारामध्येच यांनी आता भूमिपूजन केलं, त्यांनी आपल्या स्वतःच्या घराचं. पाहूया प्रशासन आणि जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन काय करतं आणि त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
गुलाल टाका, गुलाल टाका.
टिकाव मारा ना.
प्रकारचं हे तुमचं आंदोलन होतं आणि काय तुम्ही या ठिकाणी करताय?
माझं आंदोलन असं आहे की मागील बरेच वर्षापासून मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना बीड शहरामध्ये जे शासकीय जागा आहेत त्या जागेवर केलेल्या अतिक्रमणाबाबत मी तक्रारी दिलेल्या आहेत. अतिक्रमण जे शासकीय जागेवर आहेत ते पक्के बांधकाम करून त्या ठिकाणी दुकानाची गाळे काढले काही लोकांनी. जसं तहसीलदार कार्यालयाच्या समोर जर पाहिलं तर नीलकमल हॉटेल आहे, साधना बिल्डिंग आहे, त्याच्या पलीकडे जोशीची बिल्डिंग आहे, ह्याच्यासमोर दुकानं पक्के बांधून त्या ठिकाणी त्या लोकांनी ते किराणे दिलेले आहेत. असं किराया वसूल करतात. त्याच्यानंतर आमचं असं म्हणणं आहे, तुम्ही त्यांना काढत नाही तर हरकत नाही, पण रस्त्यावर हे जे लोक बसले लहान लहान चहावाले आहेत, टपरीवाले आहेत, त्या झाडावाले आहेत, तर हे लोक जे करायला लागलेत व्यवसाय, ते संध्याकाळी त्यांचं घर चालवण्यासाठी ते करायला लागले. म्हणजे त्यांनी दिवसभर काम केलं की थेट संध्याकाळी भाजीपाला घेऊन जातात. मग त्यांना तुम्ही आठवड्याला का उचलता? मग ते काय गुन्हेगार आहेत का? तुम्ही रोजगार देऊ शकत नाही तर त्यांचा रोजगार त्यांना चालू द्या ना, म्हणजे अन्याय आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.
कोणी आले तुम्हाला विचारायला?
मला कोणी विचारायला अधिकारी आलेला नाही. मी सगळ्यांची आज वाट बघितली. मी 10:30ची वेळ दिली होती, 11:30पर्यंत त्यांची वाट पाहिली. आज सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही. म्हणजे किती बेफिकीर आणि बेजबाबदार प्रशासन आहे याच्यावरून आपल्याला समजतं. मी त्या गुरुवारी पत्र दिलंय, गुरुवारचा दिवस गेला, शुक्रवारचा दिवस गेला, शनिवार गेला, रविवार गेला आणि आज 10:30 वाजता मी भूमिपूजन करणार होतो. त्यांची वाट मी 10:30, 11, 11:30 वाजेपर्यंत पाहिली आणि ते कोणीच आले नाही. आज तरी त्यांनी किमान येऊन मला अडवायला पाहिजे होतं असं माझी प्रामाणिक इच्छा होती. मला असं वाटत होतं आज तरी ते दखल घेतील, पण आज मी दखल घेतली नाही म्हणून मी भूमिपूजन केलं. या ठिकाणी मी माझं वैयक्तिक एक छोटंसं शेड टाकणार आहे आणि जे कोणी बेरोजगार त्यांना माझ्याकडे यायचं असेल त्यांनी बेफिकर माझ्याकडे यायचं आहे. मी त्यांना या ठिकाणी रोजगार देण्याचं काम
हे फक्त आंदोलन आहे का तुम्ही खरंच या ठिकाणी अतिक्रमण करणार आहात?
मी आता खरंच करणार आहे, कारण प्रशासनाने मला सूट दिली. मी निवेदनामध्ये स्पष्ट म्हणलंय की तुम्ही जर कोणी याला काही प्रतिक्रिया नाही दिली तर तुमची संमती आहे असं मी गृहीत धरून या ठिकाणी शेड मारणार आहे. म्हणजे त्यांची संमती आहे असं मला सिद्ध झालंय म्हणून या ठिकाणी मी अतिक्रमण करत आहे.
Thank you.
आणि हे अतिक्रमण मी पत्रिकेवर छापलंय, शासकीय जागेवर अतिक्रमण करून भूमिपूजन मी रिसर केलेलं आहे सगळं. याला मला कुणी जर अडवायला प्रशासनातला याच्यानंतर आला तर मी त्यांना हे पत्र दाखवीन की तुम्हाला मी निवेदन दिलेले आहे, तुम्ही याच्यावर काय.
तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी पाठीमागं जिल्हा आरोग्य विभागाचं प्रशिक्षण केंद्र आहे, याला सुद्धा मोठी अडचण येणार निर्माण होणार आहे. आरोग्यसेवेवर त्याचा परिणाम होईल. तुमची भूमिका काय असणार आहे सध्या?
आता आरोग्य सेवेवर याचा काही परिणाम होणार नाही, कारण हे कर्मचाऱ्याचं प्रशिक्षण सेंटर आहे. मग जर त्यांना अडचणीत यायचं असेल तर शासकीय रुग्णालयाच्या गेटमध्ये एवढे मोठे अतिक्रमण आहेत, ॲम्ब्युलन्स आली तर त्यांना मध्ये जायला त्रास होतो. त्यावेळेस तिथला सिव्हिल सर्जन किंवा BNC लोक का काळजी घेत नाहीत. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, ते जे रस्ता आहे सिव्हिल हॉस्पिटलचा त्याच्यावर गुडघ्या इतके खड्डे आहेत. जर एखादा सिरियस पेशंट आला तर तो रस्त्यातच मरू शकतो.
मग तिथं कोणी दखल घेतली? तिथं शासकीय रुग्णालयाचे कर्मचारी काय करतात? BNCचे कर्मचारी काय करतात? कलेक्टरला काही दिसत नाही का? कलेक्टर साहेबाच्या घरासमोर जर खड्डे पाहिले तर तिथून आता लोकांनी जाणं येणं बंद केलं.
या परिसरात किती अतिक्रमण आहे, तुम्हाला काय वाटतंय?
मणक्याचे आजार व्हायला लागले तिथं. या परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून तर तुम्ही चंपावती क्रीडा मंडळपर्यंत, नगर नाक्यापर्यंत पूर्ण रस्त्यावरती अतिक्रमण आहे.
हे सगळंच अतिक्रमण हटवा अशी मागणी तुमची आहे का फक्त हे इथलं?
आता माझी मागणी कोणतंही अतिक्रमण काढण्यासाठी नाही. जे लोक अतिक्रमण करून राहतात ते सगळे रोजगार करतात. ते कुणी काही दारू विकत नाहीत, ते काही बंदूक विकत नाहीत, ते आतंकवादी नाहीत. त्यांचा रोजगार आहे, त्यांचं घर चालतंय. त्यांना कायम करा, त्यांच्या नावावर PTR द्या, त्यांना PR card द्या, त्यांना मालकी हक्क द्या आणि मलाही मालकी हक्क द्या, असं आमचं म्हणणं आहे.
Thank you. हो सर, घ्या. कुठं आहे sir?
Hello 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 hello, mic test, hello.
नाही आला बाहेर.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.